मंडळी, सध्या राज्यामध्ये निवडणूक जोरदार या ठिकाणी शिगेला येऊन पोहोचलेली आहे. निवडणुकीच्या तोंडावरती आपण अनेक ठिकाणी बघतोय उमेदवारी अर्जासाठी, उमेदवारी तिकिटासाठी थेट मारामारी, बंडखोरी आणि या ठिकाणी अपहरणाच्या तक्रारीसुद्धा दाखल झालेल्या आहेत. प्रत्येक उमेदवाराला या ठिकाणी आपल्यालाच उमेदवारीसाठी ए बी फॉर्म मिळेल आणि आपणच अधिकृत उमेदवार असू अशी ज्यांना आशा होती अशा अनेक दिग्गज आणि चांगल्या कार्यकर्त्यांना मात्र पक्षाने थेट घरचा रस्ता दाखवलेला आहे. अशातच ज्या उमेदवारांना या ठिकाणी ए बी फॉर्म मिळाला त्यांच्यासाठी ही निवडणूक अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. या ठिकाणी कार्यकर्त्यांची निवडणूक म्हणून या निवडणुकीकडे पाहिलं जातं. या ठिकाणी भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदे यांची शिवसेना, अजित पवार यांची राष्ट्रवादी भलेही सत्तेमध्ये वरती एकत्र असतील, केंद्रात एकत्र असतील, मात्र बऱ्याच ठिकाणी यांच्यामध्येही आपापसामधले मतभेद चव्हाट्यावरती आलेले आहेत. त्यामुळे या निवडणुकीमध्ये अतिशय मोठी रंगत आणि चुरस बघायला मिळत आहे. मुंबई, नाशिक, ठाणे, नवी मुंबई आणि सर्वात महत्त्वाची महानगरपालिका सर्वांच्या दृष्टीने आहे ती म्हणजेच मुंबई महानगरपालिका. या मुंबई महानगरपालिकेवरती उद्धव ठाकरे यांच्या सेनेचं आतापर्यंत वर्चस्व होतं, मात्र यांच्या सत्तेमध्ये वाटेकरू म्हणून भारतीय जनता पक्ष सुद्धा होता. मात्र आज या ठिकाणी सत्ता ही फक्त पैसा कमवण्यासाठीच मिळवायची आणि या ठिकाणी नगरसेवक झालेले आज या ठिकाणी करोडपती झालेले आहेत. यासाठीच सर्व खटाटोप आणि तिकिटांचं वाटप होत असताना पैशाचा व्यवहार झाल्याच्या घटनासुद्धा अनेक ठिकाणी उघडकीस आलेल्या आहेत. तर थेट कार्यकर्त्यांनीच पक्षांवरती आरोप केले की पैसे घेऊन तिकीट वाटप झालेले आहेत. मंडळी, असं काही सर्व असतानाच काल अर्ज छाननीची मुदत होती आणि ह्या अर्जाच्या छाननीमध्ये अनेक दिग्गज नेत्यांना धक्का बसला. त्यामध्ये मात्र या ठिकाणी जी बुधवारी विविध निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांसमोर अर्जाची छाननी प्रक्रिया पार पडली, या अर्जावरती अनुमोदकाची चुकीची स्वाक्षरी केल्याने, एक ए बी फॉर्म न जोडल्याने, एक बी फॉर्मची झेरॉक्स प्रत न जोडल्याने, तर ए बी फॉर्मवर खाडाखोड असल्याने असे तब्बल अनेक ठिकाणी ज्या काही गोष्टी उघड झालेल्या आहेत त्यामुळे एका पक्षाला नव्हे तर या ठिकाणी पाच उमेदवार निवडणुकीपूर्वीच पराभूत झाल्याची घटना समोर आलेली आहे. मंडळी, नेमकं घडलंय काय जाणून घेऊया. अहिल्यानगर महापालिकेची निवडणूक, या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ए बी फॉर्म न जोडणे, बी फॉर्म न जोडणे आणि खाडाखोड करणे अशा गोष्टी भोवलेल्या आहेत. ह्या एका चुकांमुळे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे पाच उमेदवार यांचे अर्ज बाद करण्यात आलेले आहेत.
शिवसेनेच्या पाच उमेदवाराचे अर्ज विविध कारणामुळे बाद ठरले. प्रभाग आठमधील शिंदे सेनेचे उमेदवार राहुल कातोरे यांच्या उमेदवारी अर्जावरील अनुमोदकाच्या स्वाक्षरीवर आक्षेप घेण्यात आला आणि त्यामुळे त्यांची जी चुकीची माहिती होती ती समोर आली आणि अर्ज अवैध ठरवण्यात आलेले आहेत. तर प्रभाग सहामध्ये विशाल शितोळे यांचा अर्ज असेल, अमित खामकर यांचा अर्ज असेल, हर्षवर्धन कोतकर यांचा अर्ज, तर गौरी ननावरे यांच्या या छोट्या छोट्या चुकांमुळे शिंदे सेनेचे जे पाच या ठिकाणी एकूण चोपन्न उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे होते त्यापैकी पाच उमेदवारांचे अर्ज बाद झाले. एकंदरीत बघता निवडणुकीच्या पूर्वीच या ठिकाणी पाच उमेदवारांचा पराभव हा शिंदे सेनेला मान्य करावा लागेल. या ठिकाणी आता शिंदे सेनेचे फक्त एकोणपन्नास उमेदवार मैदानात राहिलेले आहेत. धन्यवाद.